दक्षिण महाराष्ट्रात monsoon दाखल झाल्याचे भारतीय हवामानशास्त्र विभाग म्हणजेच I am डीने गुरुवारी जाहीर केले. गेले काही दिवस गोव्यासह सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये पावसाने दमदार हजेरी लावली होती. या भागावर असलेली ढगांची दाटीही पूरक असल्याने महाराष्ट्रात monsoon दाखल झाल्याचे जाहीर करण्यात आले. मॉन्सूनच्या प्रगतीची उत्तर सीमा सध्या रत्नागिरी, सोलापूर, मेडक, भद्राचलम, विजयनगरम आणि पुढे पश्चिम बंगालमधील इस्लामपूर येथून जात आहे. यंदा केरळमध्ये सर्वसाधारण तारखेपेक्षा दोन दिवस आधी म्हणजे तीस मे रोजी मॉन्सूनचे आगमन झाले. त्यापुढेही हवामान अनुकूल राहिल्याने पश्चिम किनारपट्टीवरून monsoon पुढे सरकत राहिला. आता सर्वसाधारण तारखेच्या एक दिवस आधी monsoon दक्षिण कोकणात दाखल झाला आहे. महाराष्ट्रात सर्वसाधारणपणे सात ते पंधरा जून या कालावधीत मॉन्सूनची प्रगती होत असते. I am डीच्या अंदाजानुसार पुढील तीन ते चार दिवसात म्हणजे नऊ ते दहा जूनच्या दरम्यान किनारपट्टीवरून monsoon मुंबईपर्यंत मजल मारू शकतो. मात्र मोसमी वाऱ्यांची स्थिती पाहिल्यास सध्या अरबी समुद्रावर किनारपट्टीलगत अडथळा असल्याने मोसमी वारे पश्चिम नैऋत्येकडून महाराष्ट्रावर प्रवेश करताना दिसत नाहीत. ही स्थिती पुढील दोन ते तीन दिवस राहण्याची शक्यता आहे. I am डीकडून मिळालेल्या माहितीनुसार मॉन्सूनच्या प्रगतीत महत्त्वाची भूमिका निभावणारा शिअर झोन सध्या सोळा ते सतरा अक्षांशांवर आहे. त्यामुळे या भागावर ढगांची दाटी होऊन पाऊसही होत आहे. मॉन्सूनचे आगमन जाहीर करण्यासाठी शिअर झोन हा महत्त्वाचा घटक असल्याचे I am डीचे म्हणणे आहे. महाराष्ट्रातील मॉन्सूनची यापुढील वाटचाल कशी असेल, पाऊस कसा राहील, पाहूयात. पुढील तीन चार दिवसात monsoon महाराष्ट्राचा आणखीन काही भाग व्यापण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या काळात पश्चिम किनारपट्टीवर पावसाची सातत्याने हजेरी राहण्याची शक्यता आहे. सात, आठ आणि नऊ जूनला कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी पावसाची शक्यता असून या भागांमध्ये काही ठिकाणी मुसळधार सरीही कोसळू शकतात. अकरा जूनपासून कोकणातील पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. या काळात घाट क्षेत्रातही मोठा पाऊस होऊ शकतो. जी एफ एस मॉडेलमध्ये दोन आठवड्यांच्या अंदाजामध्ये अठरा तारखेपासून राज्यात अनेक ठिकाणी पावसाची दमदार हजेरी दिसत आहे. मात्र त्याची अचूकता जास्त नसल्याने सध्या तरी त्या अंदाजाला गृहीत धरणे योग्य होणार नाही. शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात करावी का? मृग नक्षत्र लागले असून I am डीनेही राज्यात मॉन्सूनचे आगमन जाहीर केले आहे. अशा स्थितीत शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात करावी का हा प्रश्न विचारण्यात येत आहे. आम्ही तज्ज्ञांशी चर्चा केली तेव्हा त्यांनी शेतकऱ्यांना पेरणीसाठी घाई न करण्याचा सल्ला दिला आहे. यंदाचा उन्हाळा तीव्र राहिल्याने जमीन पूर्णपणे कोरडी आहे. एक दोन पावसांनंतर पावसात पुन्हा खंड पडल्यास स्थिती बिकट होऊ शकते. जमिनीत ओलावा राहावा यासाठी monsoon सक्रिय होणे आवश्यक आहे. सर्वसाधारणपणे एखाद्या भागात सत्तर मिलीमीटर पाऊस झालेला असल्यास आणि त्यापुढेही हवामान ढगाळ राहण्याची शक्यता असल्यास पेरणी करण्याचा सल्ला तज्ज्ञ देतात. मात्र या प्रमाणातही जमिनीचा प्रकार, पीक आणि भौगोलिक स्थानानुसार बदल होत असतो. कृषी विभाग आणि हवामान विभाग यांनी सूचना जारी करेपर्यंत पेरणी न करणे शेतकऱ्यांसाठी हिताचे असेल.
राज्यात monsoon सक्रिय होत आहे. अशा स्थितीत मोठ्या पावसामुळे आपत्तीचीही स्थिती उद्भवू शकते. संपूर्ण हंगामात तीव्र हवामानाच्या सूचनांसाठी तुम्ही फेसबुकवर satark हवामान सूचना या पेजला तसेच एक्स म्हणजे ट्विटरवर, इंस्टाग्रामवर satark इंडियाला फॉलो करू शकता. monsoon संबंधीचे अपडेट्स आणि विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील घडामोडींची नियमितपणे माहिती मिळवण्यासाठी sanshodhanचे फेसबुक पेज, एक्स आणि इंस्टाग्राम यांना फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.